नववर्षानिमित्त पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर सजलंय. 300 किलो फुलं आणि 5,000 संत्र्यांचा यावेळी वापर करण्यात आलाय. श्री विठ्ठल गाभारा, श्री रुक्मिणी गाभारा, श्री संत नामदेव पायरी येथे झेंडू, शेवंती, तोरण, कामिनी इत्यादी 300 किलो फुलांचा व 5,000 नग संत्रा फळांचा वापर केल्याने मनमोहक आणि आकर्षक चित्र दिसत आहे. ही सजावट भक्त प्रदीपसिंह ठाकूर यांनी केली आहे. त्यासाठी सुमारे 20 कामगारांनी परिश्रम घेतले. नवीन वर्षाची सुरुवात श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनाने व्हावी यासाठी हजारो भाविक श्री क्षेत्र पंढरपुरात दाखल झाले होते. पहाटेपासूनच त्यांनी दर्शन रांगेत गर्दी केली होती. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या नामगजराने त्यामुळे परिसर दुमदुमून गेला होता. दरम्यान मंदिरात आकर्षक अशा फळाफुलांच्या सजावटीमुळे विठुरायाचं रूप अधिकच खुलून दिसत होतं.
मी प्रदीप प्रकाश ठाकूर, आळंदी सोळू येथील रहिवासी आहे. गेले 8 ते 9 वर्ष झालं पांडुरंगाची सेवा देत आहे पांडुरंगाच्या कृपेने. खरं तर विठ्ठल रुक्मिणी हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्यांची सेवा देणं हे खरं तर आमच्या भाग्याचं आहे. परंतु त्यांच्याच कृपेमुळे 8 ते 9 वर्ष आपल्याला ही संधी मिळत आहे. यावर्षी आम्ही प्रामुख्याने संत्रा ह्या 5000 फळे मागवली नागपूरवरनं आणि त्याची सजावट ही देवाचरणी अर्पण केलेली आहे. सजावट खरं म्हणता येणार नाही, हा महानैवेद्यच म्हणावा लागेल की ज्याचं जे लोकांना वाटता येतं नैवेद्य स्वरूपात आणि प्रसाद म्हणून तो लोकांना खाता येतो आणि घेता येतो. तर हे आम्ही दरवर्षी करतो. साधारण 8 ते 9 वर्ष झालेले आहे हे करत असताना.
काय भावना आहे?
या निमित्ताने एकच भावना असते की आपल्या कुटुंबाला सुखसमृद्धी मिळावी व सर्व जो समाज वैष्णवांचा मेळा या नगरीत येतो त्यांना सुखसमृद्धी मिळावी आणि नवीन वर्षाचे स्वागत हे परमार्थाने व्हावं ही यामागची भावना असते. आमच्या मुला मुलींना 31 डिसेंबरला कुठेही हॉटेलला न जाता विठ्ठलाच्या चरणी लीन होण्याचे वेध लागावे दरवर्षी, ही या निमित्ताने भावना असते.